वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी Pooja Khedkar प्रकरणी अनेक घडामोडी समोर येत आहेत. आता मोठी अपडेट समोर आली आहे. Pooja Khedkar प्रकरणी दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयामध्ये एक दावा केला आहे. विशेष म्हणजे अनेक कागदपत्र सुद्धा सादर केले, ज्यामध्ये मोठा खुलासा दिल्ली पोलिसांकडून उच्च न्यायालयामध्ये करण्यात आलेला आहे. तसं पाहायला गेलं तर दिल्ली पोलिसांनी अनेक घडामोडी या समोर आणल्या होत्या, अनेक पुरावे सुद्धा समोर आणले होते. मात्र Pooja Khedkar प्रकरणी आता बनावट कागदपत्रांचा खुलासा जो आहे तो समोर आला आहे. यू पी एस सी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी पूजा खेडकरने आपण अपंगत्व असल्याचे दोन प्रमाणपत्र सादर केले होते. त्यातील एक प्रमाणपत्र हे बनावट असल्याचा दावा दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयात केला आहे. या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर आपण पाहिलं तर Pooja Khedkar प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये पोलिसांकडून दावा केला जातोय. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S Pooja Khedkar प्रकरणी दिल्ली पोलिसांनी प्रतिज्ञापत्र सुद्धा उच्च न्यायालयात दाखल केलं. माजी I A S Pooja Khedkar तिला अनेक अपंगत्व असल्याचं दाखवण्यासाठी दोन अपंगत्व प्रमाणपत्र तिने सादर केले होते. मात्र हे अपंगत्व प्रमाणपत्रांपैकी एक प्रमाणपत्र जे आहे ते बनावट असल्याचा दावा दिल्ली पोलिसांनी केला आहे. नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस दरम्यान पूजा खेडकरने अपंगत्वाचे खोटे दाखले देऊन परीक्षा दिल्याचा दावा करण्यात आला होता. याच बनावट अपंगत्व प्रमाणपत्राचा वापर करून पूजा खेडकरने यू पी एस सीमध्ये परीक्षा उत्तीर्ण सुद्धा झाली होती. इतकेच नव्हे तर परीक्षेत कमी गुण मिळवून सुद्धा सवलतींच्या आधारे ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली होती. यू पी एस सीमध्ये आठशे एक्केचाळीस ऑल इंडिया रँक मिळवले, पण दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेने केलेल्या तपासादरम्यान तिने बनावट अपंगत्व प्रमाणपत्र बनवले असल्याची शक्यता वर्तवली जाते. आता या संदर्भातला मोठा खुलासा काय हे सुद्धा आपण पाहणार आहोत. दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार पूजा खेडकरने दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसमध्ये अहमदनगरच्या वैद्यकीय प्राधिकरणाकडून मिळवलेली दोन अपंगत्व प्रमाणपत्रे ही बनावट असू शकतात असा दावा पोलिसांकडून करण्यात आला आहे. पण त्याची वैद्यकीय प्राधिकरणाकडून पडताळणी केली असता त्यांनी हे प्रमाणपत्र देण्यास नकार दिला. त्यामुळे Pooja Khedkar दावा करत असलेले अपंगत्व प्रमाणपत्र वैद्यकीय प्राधिकरणाकडून देण्यात आलेले नसावे हे प्राधिकरणाने म्हटलं आहे. तसेच आपण सिव्हिल सर्जन कार्यालयातील नोंदीनुसार अपंगत्व प्रमाणपत्र दिले नसल्याचा दावाही वैद्यकीय प्राधिकरणाकडून करण्यात आला आहे. त्यामुळे अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे बनावट असल्याचेही प्राधिकरणाने आपल्या उत्तरात म्हटले आहे. त्यामुळे पूजा खेडकरने सादर केलेले प्रमाणपत्र हे बनावट असल्याची शक्यता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रकरणी आज पाच सप्टेंबर रोजी पुन्हा एकदा सुनावणी जी आहे ती उच्च न्यायालयात होणार आहे. या सुनावणीअंती एकंदरीत काय निकाल लागतो, उच्च न्यायालयाचा निकाल हा नेमका कशा प्रकारे लागतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.